नेहमीप्रमाणे समृद्धी महामार्गावर रॉंग साईड जाणाऱ्या कंटेनरचे व्हिडिओ शूट करत असताना अचानक एक वेगळंच प्रकरण मला दिसलं. हे पाहू शकता तुम्ही की एक गाडी मधोमध थांबले समृद्धी महामार्गाच्या आणि एक पुरुष आणि एक महिला यांच्यात काहीतरी वाद चालू आहे आणि बराच टाईम हे वाद सुरू आहे. रॉंग साईडने चाललेला कंटेनर आणि ही गाडी का उभी आहे फोर व्हीलर? अरे काय आहे समृद्धी महामार्गात समजत नाही काय चाललंय ते. अरे जागा आहे का? केव्हापासून ही गाडीमध्ये थांबलेली आहे इथे, काय समजत नाही काय गडबड आहे. तो माणूस जबरदस्तीला न्यायला बघतोय. अरे खाली बसले, त्याला आवाज देऊ का? क्या हुआ? हा?
क्या चल रहा है?
समृद्धी महामार्गावर जबरदस्ती गाडीत भरतोय. काहीतरी गडबड झाली यांची. कमीत कमी 10 मिनिटात यांच्यात काहीतरी हे चालू आहे. इथून गाडीत टाकायला बघतो, मागून गाडीत टाकायला बघतो जबरदस्ती. ती बाई काय गाडीत जायलाच बघत नाही. समृद्धी महामार्गावर अरे काय तो केव्हापासून सांगतोय तिला, ती बाई ऐकत नाही तर हा माणूस जबरदस्ती करायचा प्रयत्न करतोय. कोण आहे हा? समजत नाही काय आहे ते.